कसे आहात सगळे? आता आम्ही चाललो आहे शेळवे काढायला. नदीच्या ठिकाणी मिळतात ते आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आम्ही नदीच्या दिशेने चाललो आहे. तिथे शेळवे मिळतात. शेळवे म्हणजे शिंपलीचा एक प्रकार आहे, तर तो आणायला चाललो आहे. कसं काढतात किंवा काय तर ते तुम्हाला या भागामध्ये दाखवते. आणि एक मजा असते शेळवे काढण्यात, पण एक मजा असते. तर ती नदीच्या किनारी बसून शेळवे काढायचे आहेत आणि ओहोटी लागते त्यासाठी. आता ओहोटी आहे की भरती आहे ते पण माहिती नाही, आता जाऊनच बघूया ओहोटी आहे की भरती आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. हे आमचं गाव आहे मिठबाव आणि हा माझा मुलगा आहे, पुढे चालतोय तो. एक नंबरचा कामसू आहे, सगळी गावची कामं त्याला येतात. तुम्ही गेल्या व्हिडिओत बघितलं असाल भात लावणीच्या वेळेला, तर तो अगदी हौसेने सगळी कामं करत असतो. कापणी झालेली आहे आणि अजून काही मंडळींची कामं सुरू आहेत. हे बघा वहाळ आमचा, बघा वहाळ आहे बऱ्यापैकी पाणी. हे बघा मस्त असा वहाळ संथ गतीने अगदी वाहतोय. आणि हे सुंदर ठिकाण ज्या ठिकाणी आम्ही जातोय, नदीकडचा हा रस्ता आहे. आंब्याचं झाड समोर दिसतंय ना, ते फार आवडीचं झाड आहे. बिटके आंबे येतात त्याच्या, सगळे छोटे छोटे. रायवळी आंबा येतो, पण तो जूनपर्यंत आंबा हा असतो. इथे पण पहिला शेती व्हायची दोन्ही बाजूला, पण आता शेती कोणी करत नाही, त्यामुळे सगळं ओसाड पडलेलं आहे, गवत वाढलेलं आहे. माझ्या सासूबाई आहेत, त्या शर्ट वगैरे घालून अगदी प्रॉपर चाललेले आहेत शेळवे काढायला. त्यांनी सांगितलं चला शेळवे काढायला, म्हणून आता आम्ही निघालोय. बघा आमचा चंप्या लाजाळू रे. माकड आहेत झाडावर, माकड दिसत नाहीत पण हा ते बघा, ते बघा दिसत आहेत का बघा. त्यामुळे चंप्या आमच्या गेली भुंकायला. चला आता पटापटा वाट कापली पाहिजे, नाहीतर उशीर व्हायचा, काळोख पडायचा.
ठेवी जातोय नाकरा येताना घेऊन. चला, चांगली आवाज. काय सांगतात अडचण? चल इकडे नाकरा घेतोय मी एवढं लांब भरलेला. हा हा लबा येला चमचे जेवला ना पोटभर. काय रे
भरती आहे,
भरती आहे रे नाही गावाचा
ये बोलते खाली.
खाली उतार म्हणता.
पाणी जास्त असेल तर.
मोपा पाणी तर काय घेसून दिसता.
होय भरती आहे.
नाकडा काय नसती सांडलेली आहे पडलेली. बया नाकूड नाही तर पुढे काय अजून तडा नाही सोडले नाही येळ लागा तकडं. होय सांडशील कसं रे?
ही बघा आमची नदी, सुंदर. हे बघा तिथे शेळवे कोणतरी काढते. आता आम्ही तिकडे चाललोय, बघूया मिळतात का शेळवे. मस्त नदी आहे. हे मिठबाव आणि समोर आहे ते नारिंग्रे गाव. नदीमुळे दोघाही गावांना मस्त निसर्गसृष्टी लाभलेली आहे. बघा काय सुंदर आहे. आहा, दोन्ही गावांच्या नदीच्या किनारी नारळाची झाडं आहेत, हिरवीगार झाडं आणि त्याचं प्रतिबिंब पाण्यात उमटलंय मस्त. आणि त्यात पक्ष्यांची कुजबूज कानी पडते. शेळवे काढायला मिळतात काय, कारण भ भरती आहे आणि भरतीमध्ये शक्यतो नदीमध्ये जाणं फार डेंजरस काम आहे. ओहोटी असायला हवी होती, मग तुम्हाला शेळवे कसे काढतात ते दाखवले असते. मोकळी जागा आहे इथे नदीच्या बाजूला. हे बघा पेंडे सुकत घातलेले आहेत. घनदाट जंगल आजूबाजूला आहे, पण नदीचा मार्ग मात्र एकदम छान आहे, मोकळा सुटसुटीत. असं उतरायचं आहे पाण्यातून आणि शेळवे काढायचे आहेत. इथे कोळंबी प्रकल्प पण आहे.
हा
खालचा तळसुद्धा दिसतोय. आणि तिकडे बघा शेळवे काढायचं काम सुरू आहे. जाऊया जरा बघूया.
हा बघा माझा मुलगा बघा कुठे, खाली शेवाळा सुद्धा दिसतंय.
पाणी आहे ना.
हे काका बघा, ते बघा ते बघा काका कसे शेळवे काढतायत असं पाण्यात करवंटीने.
दाखव दाखव. बाजूला बाजूला.
बघा मग शांत पाणी व्हायला पाहिजे. ओ शेळवे दाखवा केवढे मिळाले,
हे पाणी जास्त आहे ना. हे धर धर आता, हा धर, हे तर राहू दे पाणी. कसले रे
दाखवा.
या काय
हे बघा आम्हाला बघा केवढूशे मिळालेत शेळवे. हे बघा एक वेळचं हे पण नाही होणार. करवंटीने सगळी बाजूला करायची,
नाही खेळव हो पाणी
माती दगड हे बारीक बारीक बाजूला करायचे आणि
आणि ते आता खड्डे पडला सगळा.
त्याच्यातून हे असे शोधायचे. हा बघा, हा माझा मुलगा बघा शोधतोय. हा बघा,
किती घातलं बघ, हय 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 पाणी.
हे बघा हे बघा, हा बघा दाखव रे, वा वा. हे बघा त्याने दोन पकडले. तर असे हे शोधायचे. ते बघा शोधतोय कसा, ते बघा माझा मुलगा बघा पराक्रमी. असं शांत पाणी आणि त्याच्यात शोधायचं शेळवे. फक्त नजर चांगली पाहिजे आपली, शार्प, तरच तुम्हाला दिसणार.
चल. नाही कर
करप आहेत, पायाला लागतात ती करप. बघा माझ्या सासूबाई बघा,
हो भरपूर काढले.
हे बघा आता सासूबाई आमच्या शेळवे काढतायत.
हे बावळे तुटून
ते बघा करवंटीने.
भेटली तर भेटली, नाही तर नाही.
हम्म हे अशी मेहनत आहे.
शोधायला लागते
हे बघा हे गढूळ दिसतं पाणी, त्याच्यानंतर ते स्वच्छ झाल्यावर शेळवे कुठे दिसतात का बघायचे.
पाण्यात.
हम्म.
काय नाही, एक पण नाही, एक पण नाही,
हे असं काम, तेव्हा कुठेतरी मिळतात ते शेळवे.
एक सुद्धा नाही. चिकट आहे माती, माती चिकट आहे. हे काय देव जमिनीत होय होय तांबडी मातीसारखी आहे ती.
हे बघा, हे बघा शेळवे.
हे असे शोधायचे. करवंटी सगळं घेऊन आलेलो, पण एवढे काय मिळाले नाहीत.
पाणी नाही.
भरती आहे, भरती आहे, त्याच्यामुळे एवढे मिळत नाहीत. ओहोटी असताना यायचं. नदी बघा आमची, सुंदर नदी. आता निघालो घरी, थोडेसेच मिळालेत, ते घेऊन आता घरी चाललोय. पुन्हा येऊ. तर एक एकदा भरपूर मिळतात, कधी कधी काहीच मिळत नाहीत. चला तर मग आता पुन्हा भेटू का नव्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. चल चप्पल दे लवकर सर. दे.
घे धर, चल पुढं हो. हातात गेली पुढं हो. हे मी घेते, चल रे काका बरोबर चल.